नमस्कार यूट्यूब मंडळी, मालिका कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अवघ्या 90 दिवसापूर्वी सुरू झालेली मालिका बंद झालेली आहे. या बातमीमुळे मालिका विश्वामध्ये दुःखद वातावरण निर्माण झालेलं आहे. एका अभिनेत्याने पोस्ट शेअर करत मालिका बंद होत असल्याचं दुःख व्यक्त केलं आहे. भूमिकन्या या मालिकेनं प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. अगदी 93 भागांमध्ये मालिका संपली आहे. अभिनेत्री श्रुती मराठे आणि तिचा पती गौरवच्या ब्लॅक कॉफी प्रोडक्शन निर्मिती असलेली ही मालिका संपली आहे. या बातमीमुळे मात्र मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. ही मालिका अगदी कमी वेळातच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. चांगला प्रतिसाद मिळत होता, मात्र काही कारणास्तव मालिका ऑफ एअर गेली. मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन देखील केले. आता कुठे प्रवास सुरू झालेला असतो, पण ही मालिका अवघ्या 90 दिवसातच बंद झाली. त्यामुळे मालिका कलाविश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना भूमिकन्या ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.